श्वास भरा, सोडा आणि आसन स्थितीमध्ये पूर्ण स्थितीमध्ये राहायचा प्रयत्न करा. श्वास सोडलेला आहे, हाताला खाली घ्यायचं आहे. आपला जो हात आहे तो उजव्या पायाच्या घोट्याजवळ आणि उजवा हात कमरेवर घेऊन मान पाठीमागे वळवून पूर्ण पाठीमागे बघा. आपल्या आसनाची स्थिती आदर्श होईल असा प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. हे आसन आपल्या शरीरासाठी, पोटासाठी, डायबिटीससाठी उपयुक्त असलेलं हे आसन आहे. आपण ते पूर्ण करायचं आहे. आसन स्थिती सर्वांनी घेतलेली आहे. आसन सोडू. त्यानंतर हातानं थोडंसं मोकळं करा. आपला पाय समोर घ्या. दुसऱ्या बाजूचा प्रयत्न, उजवा पाय फोल्ड करून डावा पाय गुडघ्याजवळ उभा करून उजव्या हाताला पूर्ण वरती उचला. श्वास भरा, सोडा. एक. हळूहळू आपल्या हाताला खाली घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या पायाचा घोटा पकडायचा आहे. डावा हात कमरेवर घेऊन मान पूर्णपणे डाव्या बाजूला वळवायचे आहे. आदर्श स्थिती आसन अर्धमच्छिंद्रासन पूर्ण करू. प्रयत्न सर्वांनी करायचे आहे. जाणीवपूर्वक दोन्ही बाजूचा प्रयत्न आपण करायचा आहे. आसन स्थिती सर्वांनी पूर्ण केलेली आहे. आसन सोडू, आसनातून बाहेर येऊ.